अगदी अगदी मागच्या महिन्यात माहीत झालेल्या आणि पेपरात बातम्या आलेल्या चार घटना पाहिल्या. पहिल्या प्रकरणात दुकान मालकाकडनं एक ग्रॅम ऐवजी ऍडमिट पेशंटला दोन ग्रॅमचं इंजेक्शन केलं. अँटीबायोटिक होतं आणि सिस्टरकडनं कुठलीही खात्री न करता ते देण्यात आलं. सोळा वर्षाच्या युवतीला एक ग्रॅम ऐवजी दोन ग्रॅमचं इंजेक्शन दिलं गेल्यावर तिला सोळा दिवस म्हणजे तिला त्रास झाला, सोळा दिवस तिला कोमात राहावं लागलं आणि नंतर सोळा दिवसांनी तिची प्राणज्योत मालवली. नंतर अन्न आणि औषध प्रशासनाने मेडिकल स्टोअरनी तपासणी करून त्यांचा परवाना रद्द केला. आता तुम्हाला सर्वांना गाजलेला खटला माहितीच असेल, ज्याच्यामध्ये फोलविट फाईव्ह एम जीच्या ऐवजी म्हणजे प्रिस्क्रिप्शनवर फोलविट फाईव्ह एम जी लिहिलं होतं आणि पेशंटला फोलिट्रिक्स फाईव्ह एम जी दिलं. याही केसमध्ये पेशंटला जीव गमवावा लागला. माझ्या माहितीनुसार अजून तो खटला चालू आहे चालू आहे. मागच्या आठवड्यात खारघरमध्ये एका स्त्री पेशंटला मॉर्निंग सिकनेस करता एव्हिनॉम ही गोळी दिली गेली होती. त्या शॉपमधील विक्रेत्याने पेरिनॉम हे औषध दिले. औषधात दुष्परिणाम होऊन त्या पेशंटला गर्भपाताला समोर जावं लागलं. दुकान मालकावर एफ I R झाला आणि त्या एफ I ची दखल घेत एफडीएनं त्या दुकानावर कारवाई केली आणि सध्या तरी मला वाटतं त्याचे परवाने रद्द केलेले आहेत. माझ्या मित्राला परवा अनुभव आला, तो तर भयंकर होता. त्या मित्राला साधं मल्टीव्हिटॅमिन दिलं गेलं होतं, मात्र त्याला देताना प्रिगॅबॅलिन आणि ॲमिट्रिप्टिन असं कॉम्बिनेशन दिलं गेलं. नाव सारखं होतं, पण पेशंट जो औषध देणारा माणूस होता त्याला माहित नव्हतं की ह्या कॉम्बिनेशनचं औषध येतं. दोन नावं सेम असल्यामुळे त्यांनी जे आपल्याकडे होतं ते पेशंटला चिपकवलं आणि पेशंटला मग त्रास झाला. पेशंटला त्रास झाल्यानंतर पेशंट एफडीए मध्ये गेला, त्यांनी एफडीएला थेट जाब विचारला आणि मग नंतर कारवाई झाली. पुन्हा पेपरला बातमी आली. आता ही काही प्रकरणं आहेत, ही आपल्याला माहिती असलेली आणि पेपरपर्यंत आलेली प्रकरणं आहेत. माहिती न होणारी किंवा पेपरात न आलेली किंवा कोणी दखल न घेतलेली अशी बरीच प्रकरणं असतील, याचा विचारही न केला बरं. हे ह्या बातम्या ऐकल्यानंतर चुकीची औषधं पेशंटला जाण्यामागं नक्की काय कारणं असावीत याचा आम्ही अभ्यास करायला लागलो. तेव्हा आम्ही साधारण नऊ ते दहा अत्यंत महत्वाची कारणं शोधून काढली आहेत. याहीपेक्षा वेगळी कारणं तुम्हाला माहीत असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहू शकता. आता सर्वात महत्वाचं कारण आहे की फार्मासिस्टची गैरहजेरी आणि त्यामुळे अप्रशिक्षित कामगाराकडून औषध वितरण. नंबर दोन ला येतं डॉक्टरांचं खराब हस्ताक्षर. तीन नंबरला येतं औषधांचे वाढते ब्रँड्स आणि दोन कंपन्यांनी एकाच किंवा वेगवेगळ्या मोलिक्युलची सारखी नाव ठेवलेली असतात. चार, दुकानात औषधं मांडण्याच्या चुकीच्या पद्धती. पाच, काम करताना म्हणजे औषध पेशंटला देताना येणारे डिस्ट्रॅक्शन्स. सहा, दुकानात औषधाव्यतिरिक्त इतर सारे घटक मुबलक प्रमाणात विक्रीला ठेवलं असणं.
सात, स्ट्रीपवरचं अत्यंत बारीक छपाई आणि आठ, पेशंट कधी कधी करत असलेली अनावश्यक घाई आणि नऊ, फार्मासिस्टनी किंवा औषध देणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं रिचेकिंग न करणं. फार्मासिस्टच्या अनुपस्थितीमध्ये औषधाचं वितरण आणि काम करत असलेला अप्रशिक्षित स्टाफ. चूक होऊ शकते हे मान्य करून देखील अशा जास्तीत जास्त गंभीर चुका अप्रशिक्षित कामगाराकडनं होतात, किंबहुना त्या अगदी सहज होऊ शकतात. वेळोवेळी योग्य व्यक्तीकडून ट्रेनिंग सेशन देणं हे फार्मसी मालकाचं काम आहे. हा याच्यावरचा उपाय आहे. हुशार फार्मासिस्टचा पगार वाचून असे अप्रशिक्षित मदतनीस ठेवून कॉस्ट कटिंगचे प्रकार करणं म्हणजे दात करून पोट भरण्यासारखं आहे. असं कामगार ठेवून पैसे वाचवता येतील आणि कस्टमरला डिस्काउंट देता येतील हे गणित पूर्णपणे चूक आहे. सेल वाढवण्याकरता, टार्गेट पूर्ण करण्याकरता हे लोक कोणतेही एकसारखे वाटणारे किंवा दिसणारे औषध पेशंटला सहज चिपकवतात आणि हे पेशंटच्या जीवावर बेतू शकतं. उपाय काय? फार्मसिस्टनं ॲप्रन घातल्यास पेशंटला कोणाकडनं औषधं घ्यायची किंवा फार्मसिस्ट कोण आहे लक्षात येईल. किमान लोकांची फसगत थांबेल. चुका शून्यावर चुका शून्यावर येतील असा दावा नसला तरी त्याचं जीव घेणं प्रमाण कमी होईल. डॉक्टरचं खराब हस्ताक्षर हा मोठा कळीचा मुद्दा आहे. यावर कितीही विनोद झाले तरी कमीच. संगणकाच्या युगात चांगली सॉफ्टवेअर्स असताना गचाळ अक्षरातच प्रिस्क्रिप्शन लिहीन हा हट्ट अजून काही लोक पाळताना दिसत आहेत. फक्त माहिती करता, खराब हस्ताक्षर हे मेडिकेशन एररचे एक प्रमुख कारण आहे. डॉक्टरांनी डिजिटलाइज होणे, डिजिटल प्रिस्क्रिप्शन देणे ही काळाची गरज आहे. अन्यथा फोलविटला फोलिट्रिक्स फाय दिली जाणं आणि ती पेशंटच्या जीवावर बेतणं याला लिहिणारा डॉक्टर आणि डिस्पेन्स करणारा फार्मसिस्ट तितकेच जबाबदार आहेत. म्हणजेच याला उपाय फक्त एकच, प्रत्येक डॉक्टरांनी आपण त्यांना आग्रह धरूया की तुम्ही डिजिटलाइज व्हा, तुमचं प्रिस्क्रिप्शन असेल ते संगणीकृत करा. आणि तीन, हे सर्वात नवीन कारण आहे जे ज्याने आपलं अक्षरशः वाद आणलाय, औषधांचे वाढते ब्रँड्स आणि दोन कंपन्यांची सारखी नावे. सध्या औषध विक्रेत्यांच्या तोंडाला ह्याने अक्षरशः फेस आणणारा हा प्रकार आहे. भारताला दिवसाला कमीत कमी हल्ली शंभर पीसीडी कंपन्या लॉन्च होत असतील. यांचे मोलिक्युल ठराविक आणि नाव देखील तीच. हीच बाब औषध देताना चुका करण्याला उद्युक्त करते. इतकेच कशाला, एकाच नावाच्या पाच सहा स्ट्रेंथ असलेली औषधे फार्मसिस्टची भंबेरी उडवतात. म्हणजे आता बघा ना, C T D C T D six point five, C T D बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट, पुन्हा त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन. आता ही इतकी कॉम्बिनेशन शोधताना किंवा देताना आपली नक्कीच गडबड उठते. आता टॅझलॉकचे किंवा टेल्माचे कॉम्बिनेशन आपण पाहाल तरी तुमच्या ही गडबड लगेच लक्षात येईल आणि आपण कुठं चुकू शकतो हे लक्षात येईल. आता उपाय काय? डॉक्टर ब्रँड लिहितात, तुम्ही भले ब्रँड लिहा पण सोबत मोलिक्युलचं नाव किंवा कंटेंट आणि कॉम्बिनेशन असेल तर लिहिणं ते सक्तीचं करायला हवं. हे केल्यास अशी औषध चुकीचं देण्याचा हा प्रश्न पूर्ण निकालात निघेल. चार नंबरची समस्या आहे दुकानात औषधे लावण्याच्या चुकीच्या पद्धती.
औषधे सापडायला सोपी व्हावीत म्हणून बहुतांशी दुकानदार औषधं अल्फाबेटिकल लावतात. बिटाडिन सोल्युशनच्या बाजूला बिटाडिन स्क्रब लावलेलं असतं, टस्क्यू डीएक्सच्या बाजूला टस्क्यू डीएक्स लावलेलं असतं. स्टॅटिनची सारी कॉम्बिनेशन सापडायला सोपी पडावीत म्हणून आपण एकत्र ठेवतो आणि इंजेक्शनचं देखील तसंच होतं. मात्र गर्दीच्या वेळी हीच सोपी पद्धत काळजी न घेतल्यास आपल्याला चुका करण्यास उद्युक्त करते. आता ह्याच्यावर उपाय काय, तर S A L A medicine म्हणजे साला medicine, sound alike look alike medicine लावण्याची पद्धत काय आहे हे एकदा समजून घ्यायला पाहिजे आणि आपल्या शॉपमध्ये तशी रचना करून घ्यायला हरकत नाही. काम करताना येणारे डिस्ट्रॅक्शन हा आमचा पाचवा मुद्दा आहे. खरं तर हा मुद्दा पहिला पाहिजे. कामाच्या वेळेत सतत वाजणारे फोन, स्टाफकडून सतत व्हॉट्सअप, इंस्टाग्राम चेक केले जाणे, एका पेशंटची औषधे काढणे चालू असताना दुसऱ्यासोबत किंवा आपापसात चर्चा करणे, अचानक दुसरे प्रिस्क्रिप्शन हातात घेणे, या बाबी स्लो पॉयझनिंग सारखं काम करतात. याच्यावर उपाय म्हणजेच दुकानात कामाच्या वेळेत गरजेशिवाय अशी ऍप्स वापरली जाणार नाहीत याची मालकाने कामगारांना, फार्मसिस्टला स्वयंशिस्त लावणं गरजेचं आहे. मुद्दा नंबर सहा, दुकानात औषधाव्यतिरिक्त इतर घटक खूप मोठ्या प्रमाणात विक्रीला असणे. करोनानंतर अशा प्रकारचे शॉप्सचे पेव फुटलं आहे. माणसांची औषधं, जनावरांची औषधं, किराणा, काही ठिकाणी ब्रेड आणि अंडे देखील ठेवले जातात. हे बेकायदेशीर नाही, मात्र अशी मोठी शॉप्स चालवताना किराणा आणि औषधे यांच्यामध्ये योग्य पार्टिशन असणं गरजेचं आहे. इथं स्टाफ देखील मुबलक असायला हवा. फार्मसी सांभाळणारा स्टाफ डेडिकेटेड हवा, त्याने फक्त औषधं डिस्पेन्स करायला हवी. सगळं मीच करेन असं झाल्यास चुका हमखास होतात. सात, स्ट्रीपवरील अत्यंत बारीक छपाई. स्ट्रीपचा आकार, त्यातील गोळ्यांची संख्या ही कुठंच युनिव्हर्सल नाही. काही स्ट्रीप मोठ्या, काही मध्यम, तर काही अति लहान आकाराचे असतात. काही पाकिटं इतकी चमकदार असतात की त्यावरील कोणतीही सूचना, त्यांची नावं देखील वाचता येत नाही आणि मग त्यावरील फॉन्ट अजून लहान असल्याने आपण अडचणीत येतो. औषध कंपन्यांनी दुर्लक्षित केलेला हा घटक देखील या चुकीला प्रोत्साहन देतो. उपाय काय? कंपन्या फॉन्ट मोठ्या करतील तेव्हा करतील, आपण भिंग लावून काम करायला हवं. दुकानात आपल्यासोबत काम करताना भिंग ठेवायलाच हवं. आणि अशा प्रकारे नावं सहज न वाचता येणाऱ्या औषधांची माहिती त्या एमआरला द्यायला हवी, कंपनीला मेल किंवा तक्रार द्यायला हवं. आणि न ऐकल्यास आणि आपला त्रास होत असल्यास एफडीला देखील याची तक्रार करता येईल का ते पाहायला पाहिजे. आठ, कधी कधी पेशंट निष्कारण घाई करतो. डॉक्टरांकडे दोन ते तीन तास वेटिंग करणारा पेशंट फार्मसिस्टकडे पाच मिनिटं वेळ द्यायला तयार नसतो. द्या लवकर, आमची गाडी आहे, आम्हाला जायचं आहे, अशी कारणं देऊन फार्मसिस्टची तो अजून धांदल वाढवतो आणि मग गडबडीत चुकीचं औषध जाऊ शकतो. तर उपाय काय? औषधं काढून पेशंटना देण्याचा वेटिंग टाइम कमीत कमी करता येईल अशी औषध काढण्याची पद्धती बनवायला लागेल आणि हा त्याच्यावरचा उपाय. Fast dispensing with no error या पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. नऊ, रिचेकिंग न होणे. औषध मी काढलंय म्हणजे ते बरोबरच असेल हा आत्मविश्वास योग्य असला तरी फार्मसीमध्ये औषध डिस्पेन्स करताना तो टाळल्यास बरं होईल. स्वतःच्या चुका बऱ्याच वेळा स्वतःला समजत नाहीत. जर रिचेकिंग झाली तर नजर चुकीने झालेली चूक लक्षात येईल आणि पुढील अनर्थ सहज टाळता येईल. लक्षात घ्या, डब्ल्यू एच ओच्या अंदाजानुसार दरवर्षी मेडिकेशन एररमुळे दोन पॉईंट सहा दशलक्ष मृत्यू होतात. चुकीची औषधं दिली जाणे, चुकीची प्रिस्क्रिप्शन दिली जाणे ह्या गोष्टी याला कारणीभूत आहेत. चुकभूल देणे घेणे हे आपल्या व्यवसायात चालणार नाही. समोरचा माणूस ढगात जाईल आणि नंतर एखादा तुम्हाला घालवेल. तुमचे शॉप बंद होईल, फार्मसिस्टचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल, खटला चालेल, कदाचित तुरुंगवास देखील होईल. तुम्ही फक्त पेशंटची काळजी घ्या, व्यवसाय तुमची काळजी घेईल.